नमस्कार जयंतज आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत पाहूया सविस्तर बातमी कोरधाने येथे चालू असलेले गळफास आमरण उपोषणाचा तिसरा दिवस प्रजासत्ताक दिनानिमित्तावर गळफास उपोषण सुरू खोरदान तहसील कार्यालयासमोर गळफास आमरण उपोषण चालू असलेले शासकीय धान्य गोदाम यातील काम करणारे हमालांची यादी आपण या बॅनरवर लावलेली असून या कोणत्याही प्रकारची कारवाई करण्याची अधिकाऱ्याची हिंमत नाही या हमालाचे बँक स्टेटमेंट काढून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करा आणि दहा मुद्द्याची मागणी आमची पूर्ण करा एकोणचाळीस लोकांची नोंद आहे आणि एकोणचाळीस नोंदीपैकी हे बॅनरवरती जे अकरा लावा हे सर्व हमाल लोकांचे यांच्या अंगावरची इस्त्रीचे कपडे म्हणजे आय आहेत त्याची इस्त्री सुद्धा मोडत नाही आणि पेमेंट यांच्या नावावर जमा होतं काम करणारे दुसरे आहेत हे दुसरे जे लोक काम करत आहेत तर ते लोक या दुकानदाराकडून सात रुपये क्विंटलनी किंवा सहा रुपये क्विंटलनी पैसे घेतात आणि हे आम्हाला जे शासकीय पैसे येतात हे शासकीय पैसे या हमालाच्या नावावरती येतात कारण हे ये पैसे कोणालाही देत नाही हे बनावलं होती हे अकरा लोक टाकलेले आहेत तर या एकोणचाळीस लोकांमध्ये जे नावं आहेत तर त्या नावापैकी सुहास संजय दाभाडे या व्यक्तीचं नाव नाहीये पण या व्यक्तीचं नाव या शासकीय पगाराच्या यादीमध्ये आहे तर माझा मुद्दा असा आहे की या लोकांनी शासनाची दिशाभूल केली आणि दिशाभूल करून यांनी शासनाची फसवणूक केली म्हणून या अकरा लोकांवरती तुम्ही चारशे वीस चा गुन्हा दाखल करा ही माझी पहिली मागणी त्याच्यानंतर मी जशा जशा बातम्या प्रकाशित करत गेलो तर त्या त्या बातम्यामध्ये त्या प्रत्यक्षात गोडवंटमध्ये जे अंमल लोक काम करत आहेत तर त्यांचे चित्रीकरण आपण केले तर ते तांदळाच्या पोत्यामधून बांबू मारून शिलाई फाडून तांदूळ चोरून काढतात आणि दुकानदारापर्यंत तांदूळ कमी येतो म्हणजे दुकानदारापर्यंत पन्नास किलोचा कट्टा जायला पाहिजे परंतु पन्नास किलोचा कट्टा न जाता तो कट्टा तो सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस बेचाळीस किलोचा म्हणजे त्यांना तांदूळ कमी जातो त्यांना तांदूळ कमी गेला म्हणजे ते लोक काय करतात राशनधारकांना ते किलो दोन किलो किलो दोन किलो प्रत्येक कोकणी मागे ते कमी देतात म्हणजे ते ऍडजस्टमेंट करतात खाली आणि हे जे हमाल लोक काम करतायत या या लोकांच्या माध्यमातून तर हे लोक कमीत कमी एका महिन्याचं पाचशे क्विंटल धान्य त्या ठिकाणी ते चोरी करतात म्हणून त्यांच्यावर चोरीचा आरोप म्हणून मी त्यांना आहे म्हणलेचे सुद्धा गुन्हे दाखल करा त्यानंतर त्या ठिकाणी नोंद रजिस्टर मला उपलब्ध त्याच्यानंतर सुतळी किती क्विंटल येते ये एका महिन्यामध्ये मा त्याची सुद्धा आम्ही हिशोब लागलेला नाहीये माझ्या मते मा तीस हजाराची सुतळी एका महिन्यामध्ये मा त्यांना लागते ती सुतळी येते कुठून जाते कुठं तो पैसा येतो कोणाकडं जातो कोणाकडं हा अद्याप समजायला मार्ग नाही त्याच्यानंतर त्या ठिकाणी गाडी जी येते आता मी एक मुद्दा केलेला आहे तेरा एक पंचवीसचा गाडी स नंबर स टाकेल आहे त्या गाडीची मी सीसीटीव्ही फुटेज मागितलेली आहे या गाडीमध्ये किती माल के के आला तो माल कुठे गेला कोणत्या ठिकाणी गेला त्या गाडीची पावती काय त्या गाडीत आलेला माल किती ते सी फुटेज सुद्धा मला आतापर्यंत मिळालेले नाही ज्याच्या अगोदर मी दहा महिन्यापूर्वी मी त्यांना जे मागितले डाव्या महिन्यातले सी सी टी व्ही फुटेज मागितलेले तर ते तर मिळाले नाहीच तर अशा मुद्द्यावरती हे उपोषण चालू आहे आणि आता मी काल बसलेलो आहे चोवीस तारखेला या ठिकाणी नाईक सदानंद नाईक ते आले आणि त्यांनी सांगितलं मला बा आम्ही पंचनामा केला हे केलं ते केलं हे थातव मात्र पत्र त्यांनी दिलेलं आहे म्हणजे हे तक्रारदाराचं दिशाभूल करणार हे पत्र आहे आमची भूमिका आहे तुम्ही तात्काळ ह्या लोकांवर चोरीचे गुन्हे दाखल करा आणि चोरीचे गुन्हे दाखल नाही झाल्यास तुम्ही ह्या अकरा लोक जे आहेत ह्या यादीत टाकलेल्या आहेत त्यांची इशा निशा करा त्यांचं स्टेटमेंट घ्या बँक स्टेटमेंट आणि त्यांच्यावर तुम्ही चारशे वीजचा गुन्हा दाखल करा तुमच्याकडून त्यांच्यावर तुमची हिंमत नसेल तुम्ही त्यांना पैसे देत असाल हे अधिकारी यांच्याकडून पैसे घेत असतील त्यांची हिंमत नसेल त्यांच्याकडून गुन्हा दाखल करण्याची मला तुम्ही नेमाप्रमाणे हे शासकीय तुमचे कर्मचारी आहेत यांचं तुम्ही मला यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची परमिशन द्या मी त्यांचे पत्र द्या मला मी त्यांच्यावर पुरवठा चारशे चव्हाण दाखल करतो त्याच्यानंतर या अधिकाऱ्यांना माझं ओपन चॅलेंज आहे खरोखर तुम्ही पैसे घेता असाल तर यांच्यावर गुन्हा दाखल करणार नाही जर पैसे घेत जर नसाल तुम्ही भ्रष्टाचार अधिकारी जर नसाल तर यांच्यावर एक हजार एक टक्का उद्याच्या तारखेमध्ये म्हणजे सव्वीस जानेवारीला दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्याशिवाय राहणार नाही नाहीतर माझं उद्या गळफास उपोषण आहे मी उद्या सव्वीस जानेवारी या दिवशी जा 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 मी उद्या दहा वाजता या ठिकाणी होणार आहे मी या ठिकाणी गळफास घेणार आहे की नोंद घ्यावी जनतेला सांगू इच्छितो त्या ज्या ज्या ठिकाणी राशन दुकानदार माल आणतोय त्या ठिकाणी एक कमिटी असते पाच लोकांची त्या पाच लोकांनी हे राशनचा माल प्रत्येक दुकानदाराकडून मोजून घेतला पाहिजे म्हणजे त्या गावामध्ये कोणत्याही धारकाला माल कमी जाणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा लाईक करा शेअर करा धन्यवाद